नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी आपले पे प्रेफरन्स लॉक झालेले आहे आणि आता आपल्याला प्रतीक्षा आहे ती निवड यादीची. निवड यादी कधी लागणार, आचारसंहितेपूर्वीच लागणार का, शिक्षक भरती नेमकी कधी होणार, आता याची सगळेजण वाट बघत आहे. परंतु त्याचबरोबर सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की माझं सिलेक्शन होईल का, मला एवढे एवढे मार्क्स आहे, माझं होईल का. प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही शिक्षक भरतीच्या ग्रुपवर गेले तर माझं होईल का हा प्रश्न सातत्याने बघायला मिळतो. कमेंट बॉक्समध्ये देखील खूप साऱ्या कमेंट आहे की माझं सिलेक्शन होईल का, मला एवढे एवढे मार्क आहे, मी या या कॅटेगरीमधला आहे, मी या मी या या समांतर आरक्षणामधली आहे, मी या या समांतर आरक्षणामधला आहे, तर मग माझं सिलेक्शन होईल का. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे. म्हणून मग मी विचार केला की आपण या संदर्भामध्ये एक व्हिडिओ करावा, जेणेकरून बऱ्याच जणांच्या ज्या मनामध्ये प्रश्न आहेत त्याचं उत्तर मला इथून देता येईल. बघा मित्रांनो, कट ऑफचं प्रिडिक्शन कुणीच करू शकत नाही हे मी अगोदरच सांगितलं होतं, परंतु तरी देखील सध्या आलेल्या जागांनुसार आणि यानुसार फक्त एक अंदाज लावण्याचा हा प्रयत्न आहे, यामध्ये थोडं कमी जास्त होऊ शकतं. काही गोष्टी मी क्लिअर कट सांगणार आहे त्या त्याच पद्धतीने होतील. काही गोष्टींचा अंदाज आहे परंतु अंदाज जास्त चुकणार नाही, अगदी चार पाच मार्क इकडं तिकडं होईल, जास्त वर खाली यामध्ये होणार नाही. परंतु अंदाज हा अंदाज असतो. परंतु या यावरून काय होतं की आपल्याला कळतं कुठंतरी की माझं होईल का किंवा नाही होईल, किंवा मला इथे वेट करण्याची गरज आहे का. आता सर्वात सुरुवातीला कट कट ऑफ सांगण्या अगोदर आपण थोडंसं आकडेवारी समजून घेऊया, म्हणजे यावरून आपल्या लक्षात येईल की खरंच किती जागा आहे, कशा आहेत. कारण आपल्याला माहिती आहे सगळं, जागा एवढ्या आहे, पण आपण तेवढ्या बारकाईने बघत नाही ना. आपण बघतो की मला एवढे एवढे मार्क आहे, माझं होईल का, आणि डायरेक्ट समजा मी किंवा कुणीही तुम्हाला सांगितलं हो होईल आणि तुम्ही त्या आशेवर बसतात आणि नाही झालं मग, तर त्यामुळे थोडंसं समजून घ्या की आपण थोड्याशा आकडेवारी बघूयात, त्यावरून तुमच्या लक्षात येईलच की कशा प्रकारे कट ऑफ जाऊ शकतो. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहे की टोटल जागा ज्या आहेत ना मित्रांनो, टोटल एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागा आहे, एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर टोटल जागा आहेत. मागच्या आता आपण दोन्ही म्हणजे हा कट ऑफ सांगताना सतराच्या भरतीशी तुलना करणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की सतरामध्ये काय झालं आणि आता काय होऊ शकतं. सतराच्या भरतीपेक्षा तिप्पट जागा आहे, मेरिट तीन पट खाली येणार, मेरिट तीन पट खाली येणार. परंतु अजून एक गोष्ट लक्षात घ्या, सतराच्या भरतीचा पेपर हा काठिण्य पातळीने थोडा सोपाच होता, विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स आहेत. बघा तुम्ही दीडशेपेक्षा जास्त मार्क असणारे विद्यार्थी भरपूर आहे. ओपनच्या ओपनचा कट ऑफ I think एकशे चाळीस प्लस असा काहीतरी होता, म्हणजे थोडा मागे पुढे असू शकतो, मला सांगता येणार नाही. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये ई डब्ल्यू एसचा एकशे पस्तीसवाला देखील लागला नाहीये, इव्हन ओबीसीचा देखील एकशे पस्तीसपर्यंत मेरिट आलेलं नाहीये. म्हणजे तुम्ही विचार करा की त्यापेक्षा जास्त मार्क, कमी जागा होत्या परंतु मार्क्स विद्यार्थ्यांना भरपूर होते. त्या तुलनेमध्ये इथे पेपरची काठिण्य पातळी जास्त होती. भरपूर जणांना मार्क्स दिसत असले तरी आकडेवारी बघता एकशे वीस पेक्षा जास्त असणाऱ्यांची संख्या बऱ्यापैकी कमी आहे मागच्या तुलनेमध्ये. मागच्या वेळी एकशे वीस पेक्षा जास्त असणाऱ्यांची संख्या खूप जास्त होती. तर या दोन गोष्टी कट ऑफला खूप हे करतात, तर यावरून बऱ्याच गोष्टी ठरू शकतात. बघा आता टोटल तुम्हाला माहिती आहे दोन हजार दोन लाख सोळा हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती. त्यामध्ये आपण फक्त बघूया महत्त्वाचा डाटा की जनरेट किती जणांनी केले, तर एक लाख एकेचाळीस हजार सहाशे तेवीस जणांनी प्रेफरन्स जनरेट केले होते आणि प्रेफरन्स लॉक करणाऱ्यांची संख्या एक लाख छत्तीस हजार आहे. म्हणजे इथं जवळजवळ एक लाख विद्यार्थी तुमचे आउट झालेले आहेत. मग आपण असं समजूया की कमी मार्क्सवाल्यांनीच कदाचित प्रेफरन्स लॉक केले नसावेत, परंतु मी तुम्हाला एक गोष्ट इथे आवर्जून सांगेल, इथे जास्त मार्क्सवाले देखील आहेत की ज्यांचे प्रेफरन्स लॉक झालेले नाहीये, हे देखील आहे. काहींना काहींनी सेल्फ सर्टिफायच केलं नव्हतं. काही लोक असे आहेत की ज्यांनी चुकीच्या वगैरे माहिती दिल्या होत्या, त्याच्यामुळे चुकीचे प्रेफरन्स त्यांचे जनरेट झालेले होते. काही जणांना सगळ्या गोष्टी ओके होत्या, परंतु त्यांच्या सब्जेक्ट वाईज किंवा त्यांच्या ग्रॅज्युएशन वाईज चांगले मार्क्स असताना देखील त्यांना प्रेफरन्स त्या त्या याचे आले नाहीये, तर असे विद्यार्थी देखील आहे. म्हणजे यामध्ये फक्त कमी मार्कवाले नाहीये, जास्त मार्क्सवाले देखील कट झालेले आहेत. आता बघा टोटल चौतीस जिल्हा परिषदांमध्ये मित्रांनो बारा हजार पाचशे बावीस जागा आहेत. अठरा महानगरपालिकेमध्ये म्हणजे ज्या जागा आलेल्या आहेत त्या अठरा महानगरपालिकेच्या दोन हजार नऊशे एक्कावन्न जागा आलेल्या आहेत आणि ब्याऐंशी नगरपालिकेच्या चारशे सत्याहत्तर जागा आलेल्या आहेत. तर बघा आता आपण हे फक्त झेडपीच्या बाबतीत बघूया, म्हणजे विनामुलाखत बघूया, बाकीचं मग नंतर तुम्हाला माहिती आहे की विनामुलाखतमध्ये जिथे जिथपर्यंत आले तिथून बऱ्यापैकी खाली मुलाखतीसाठी येतात. तर मुलाखतीसाठी म्हणजे बऱ्याच जणांना होप्स आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की कास्ट वाईज जागा, कारण यामध्ये कास्ट वाईज त्यामध्ये एकदा आपण बघूया की एक ते पाचला किती जागा आहे. बघा एक ते पाचला मित्रांनो दहा हजार दोनशे चाळीस, मग यामध्ये टोटल या विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू दोन्हींच्या जागा या आहेत. त्यानंतर सहा ते आठच्या ज्या आहेत ते सहा हजार एकशे सत्तावीस. आता ह्या सहा ते सॉरी आठ हजार एकशे सत्तावीस जागा, आता ह्या सहा ते आठच्या आठ हजार एकशे सत्तावीस दिसत असल्या तरी ते आपल्या स्वतःच्या नाही आहेत, हे लक्षात घ्या. एक ते पाचचं कसं असतं ऑल सब्जेक्ट, तर त्यामुळे त्या जागा आपण म्हणू शकतो की बाबा माझं इथे नाही लागला विथ इंटरव्ह्यूमध्ये, विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये नाही लागला तर मी विथ इंटरव्ह्यूमध्ये तरी जाईल. सहा ते आठच्या टोटल जागा त्यांच्या नसतात, त्या डिवाइड होतात, तर त्यामुळे तिथे मेरिटचं प्रिडिक्शन खूप अवघड आहे, तरी पण आपण ते देखील करणार आहोत. नऊ ते दहा दोन हजार एकशे शहात्तर, अकरावी बारावीच्या ज्या जागा आहेत त्या अकराशे पस्तीस जागा आहेत. इथं कॉम्पिटिशन सगळ्यात जास्त आहे, मेरिट हाय लागणार आहे इथं बऱ्यापैकी, परंतु यामध्ये देखील मॅथ सायन्सचं मेरिट थोडं कमी लागेल. आपण सगळ्यात अगोदर आता एक ते पाच बद्दल बघूया. एक ते पाचचं मी थोडंसं डिटेलमध्ये सांगणार आहे, कारण तो डाटा थोडासा जास्त आहे आणि तिथे सब्जेक्ट वाईज विद्यार्थी डिवाइड झालेले नाही, तिथे फक्त टेट वन टेट टू असं आहे, sorry T E T one T E T two असं आहे. तर T E T T E T किंवा सी टी ई टी या विद्यार्थ्यां किती विद्यार्थी असतील, टी ई टी किंवा टोटल विद्यार्थ्यांमध्ये टी ई टी आणि सी टी ई टी क्वालिफाईड किती विद्यार्थी असतील याचा अंदाजा लावत लावता येत नसला तरी आपल्याला थोडासा असा अंदाज लावा लावावाच लागेल की टोटल विद्यार्थ्यांपैकी आपण असं समजू शकतो की साठ टक्के विद्यार्थ्यांचं टी ई टी आणि सी टी ई टी असावं, चाळीस टक्क्यांचं नसावं, म्हणजे ते बी एड कॅटेगरीमधले असू शकतात. तर आता बघा आता तुम्ही टोटल जागा बघितल्या, त्यामध्ये एक ते पाचच्या जागा बघितल्या तुम्ही, सहा ते आठ, नऊ, दहा, दहा ते झालं. आता बघा टोटल मराठी माध्यमाच्या ज्या जागा आहे मित्रांनो त्या अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर आहेत, बऱ्यापैकी आहे. इंग्र इंग्रजी माध्यमाच्या नऊशे एकतीस, उर्दूमध्ये अठराशे पन्नास, हिंदी चारशे दहा, गुजराती बारा, कन्नड अठ्ठ्याऐंशी, तामिळ आठ, बंगाली चार, तेलुगू दोन. तर अशा टोटल जागा आहे. मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव जागा आहे आणि मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी जागा आहेत. म्हणजे जवळजवळ चार हजार म्हणजे जवळजवळ पाच हजार जागा आहे. बऱ्याच जणांना मुलाखतीसहमध्ये देखील जायचं आहे. सगळा कट ऑफ सांगण्याआधी एक गोष्ट सांगते की सेफ कोण आहे सेफ झोनमध्ये. फक्त एस टी कॅटेगरी जर सोडली ना मित्रांनो, एस टी कॅटेगरी जर सोडली तर बाकी सर्व कट ऑफ एक ते पाचसाठी एक ते पाचसाठी शंभर प्लस असणार आहे, हे लिहून घ्या. आणि जर यापेक्षा खाली येत असेल तर तो विद्यार्थी समांतर आरक्षणामध्ये मोडत असावा. मग तो प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये मोडत असावा. सर्व कॅटेगरीज, मग तो कुठला असो, S C, S T, O B C, N T व्हीचे वगैरे, ओपनचा देखील जर तो शंभरच्या खाली जात असेल तर. आता हा मी माझ्या अंदाजानुसार सांगत आहे, यापेक्षा जर कमी जात असेल तर वेल अँड गुड, सगळ्यांचाच फायदा आहे, परंतु तरी देखील शंभरच्या खाली मित्रांनो जाणार नाही. एस टी कॅटेगरीचा कट ऑफ शंभरच्या खाली जाऊ शकतो, कारण बघा आता इथे सगळ्यात जास्त जागा ओपन नंतर एस टी कॅटेगरीच्या आहे तीन हजार पाचशे बेचाळीस. तर मग एस टी कॅटेगरीचा कट ऑफ हा जर मेल कट ऑफ जर म्हटलं, एस टी कॅटेगरीचा मेलचा कट ऑफ हा नव्वद प्लस असणार आहे आणि फिमेलचा कट ऑफ ऐंशी प्लस असणार आहे. पाच मार्क प्लस मायनस असू शकतात. त्यानंतर एस सी, एस टीच्या खालोखाल एस नाही ओबीसीला जास्त जागा आहे, मी एस टी सांगितलं, परंतु ओबीसीचा cut off all time high असतो आणि एस टीचा cut off all time low असतो. त्यानंतर बघा मित्रांनो एस सी कॅटेगरीला तीन हजार एकशे एक्केचाळीस जागा आहे. ह्या टोटल टोटल जागा आहेत मित्रांनो. यामध्ये पुन्हा मग या जागा नववी दहावी सहा ते आठ आणि त्यामध्ये पण थोडा थोडा या कमी होतील, सहा ते आठ, नऊ दहा अकरा बारामध्ये देखील आहे, मग त्या आणखी थोड्याशा कमी होऊ शकतात. त्याचमुळे जर एवढ्या जागा असत्या तर मग मी तुम्हाला नव्वद प्लस म्हटले असते, पण ह्या टोटल येणार नाहीत, मग ह्या कुठे जातील, थोड्या थोड्या डिवाइड होणार आहे. तर त्यामुळे बघा आता ह्या टोटल जागा तुम्हाला दिसत असल्या तरी देखील एस सी कॅटेगरीचा मेलचा कट ऑफ एकशे दहा प्लस असणार आहे, मेलचा कट ऑफ एकशे दहा प्लस असणार आहे. यामध्ये पाच मार्क ॲड होऊ शकतात, मायनस होण्याची शक्यता थोडीशी कमी मला वाटते, कारण आपण जेव्हा टोटल रँक बघतो किंवा कास्ट वाईज रँक बस बघतो त्यामध्ये त्यावरून तुम्हाला लक्षात येईल, प्रत्येकाने आपला कास्ट वाईज रँक बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला चांगल्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. आता तरी पण आपण असं प्रेडिक्ट करू शकतो की यामध्ये कदाचित टी ई टी आणि सी टी ई टीवाले कमी असतील, म्हणजे टी ई टी एक विशेष म्हणजे टी ई टी किंवा सी टी ई टी एक ते पाचसाठी फक्त एक पेपर एक क्वालिफाईड पाहिजे, यावेळी पेपर दोनवाले पण इथं इथं घुसखोरी त्यांची पण नाही आहे, त्यामुळे फक्त प्युअर डी एड एक ते पाचसाठी डी एड आणि पेपर वन आहे, तर त्यामुळे मग मी हा कट ऑफ सांगत आहे. यामध्ये दुसरं कुणीच एंट्री करत नाहीये, तर त्यामुळे आपण एकशे दहा घेऊया. एकशे पाच जर असेल तर वेल अँड गुड, पण इतकं एकशे पाच खाली जाणार नाही, एकशे दहा प्लसच असणार आहे, प्लस फाय असू शकतो. फिमेलचा कट ऑफ, आता फिमेल पाच मार्क मागे जाऊ शकतो, कारण की फिमेलच्या जागाही तशा आहेत आणि त्यामध्ये पण मग टी ई टीचा हे येतो, तर एकशे पाच प्लस असू शकतो, एकशे पाच, एकशे सात किंवा एकशे आठ प्लस असू शकतो, कारण मध्ये एक एक सेम सेम मार्कवाले जास्त असतात. तर जर एस सीचा मेलचा कट ऑफ पाचने वाढला म्हणजे एकशे पंधरा जर असेल तर फिमेलचा एकशे दहा असू शकतो. तर हे पाच पाच मार्क तुम्ही याच्यात पकडू शकता. त्यानंतर बघा व्ही जे ए आठशे ब्याऐंशी जागा, आठशे बा बासष्ट जागा आहे मित्रांनो, त्यामधले आपण काही डिवाइड होणार आहे, त्यामुळे थोडासा कट ऑफ मला जास्त जाईल असा वाटतो. जागा तिथे त्यांच्या खूप कमी आहेत, म्हणजे जागा कमी आहेत, त्याचबरोबर काय होतं मार्क्सवाले विद्यार्थी जर जास्त मिळाले, बऱ्यापैकी विद्यार्थी कमी पण असतात पण मिळाले तर मग तो कट ऑफ जाऊ शकतो. परंतु तर मी व्ही जे एचा जो कट ऑफ आहे मेलचा एकशे एकशे दहा किंवा एकशे बारा प्लस सांगेल, आणि फिमेलचा जो कट ऑफ आहे म्हणजे तुम्हाला एकशे दहा ते एकशे पंधरा या दरम्यान जर तुम्हाला मार्क्स असतील तर हा असा कट ऑफ जाऊ शकतो, यापेक्षा जास्तही जाऊ शकतो, परंतु एकशे वीसपेक्षा जास्त असणाऱ्यांची संख्या कमी आहे, परंतु एकशे वीसपेक्षा कमी असणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे, बऱ्यापैकी जास्त आहे, म्हणून हा कट ऑफ इथे अटकू शकतो. तुम्हाला एकशे वीस प्लस मार्क आहे ना, तुम्ही बऱ्यापैकी सगळ्या कॅटेगरीमध्ये सेफ आहे, बऱ्यापैकी ओपनमध्ये सुद्धा जर तुम्हाला एकशे वीस मार्क आहे ना तुम्ही सेफ आहेत मित्रांनो. मला माझा सांगण्याचा उद्देश समजून घ्या की एकशे वीसपेक्षा जास्त असणाऱ्यांची संख्या कमी आहे, त्यात एकशे एक ते पाचला जर तुम्ही पेपर वन पेपर टू दोन्ही क्वालिफाईड असाल तर तुम्ही तर सहा ते आठला पण एलिजिबल आहात. मग तुम्ही जर दोन्ही कडे असाल तर एकशे वीसपेक्षा जास्त असेल तर तुमची सहा ते आठला घेऊन टाकतात, मग एक ते पाचची जागा पुन्हा रिक्त राहते. एक सांगण्याचा उद्देश माझा तुम्हाला असा आहे. तर त्यामुळे मग अशा प्रकारे कट ऑफ लागू शकतो. आणि मग मग त्यानंतर व्हीजेच्या ज्या फिमेल आहे त्यांनी एकशे आठ ते एकशे आठ ते एकशे बाराच्या दरम्यान मार्क्स असतील तरी देखील त्यांचा लागू शकतो. एन टी बी बघा मित्रांनो, एन टी बीच्या चारशे चार जागा आहे, कमी जागा आहे, यामधून आणखी ते म्हणजे ह्या होऊ शकतात, त्यामुळे फक्त जागा कमी आहेत त्यामुळे थोडा कट ऑफ जास्त असू शकतो असं मला वाटतं. तर जो मेलचा कट ऑफ आहे तो एकशे पंधरा किंवा एकशे अठरा ते एकशे बावीसच्या दरम्यान असू शकतो, कदाचित दोन मार्कांनी आणखी कमी एकशे पंधरा ते एकशे वीसपर्यंत देखील जाऊ शकतो. आणि फिमेल देखील मी सांगेल तुम्हाला की एकशे बारा ते एकशे पंधरापर्यंत त्यांचा कट ऑफ जाऊ शकतो, कारण की जागा ज्या आहे चारशे चार त्यामध्ये तिकडे डिवाइड होणार आहेत आणि मग त्यामुळे थोड्याशा जागा येणार. त्यानंतर एन टी सीच्या पाचशे ब्याऐंशी जागा आहेत, तर तिथे मेल जे आहेत एकशे पंधरा ते एकशे वीसच्या दरम्यान सेफ असतील, अगदी काही एक्सेप्शन के केसमध्ये एकशे बारापर्यंत देखील जे मेल आहेत ते सेफ असू शकतात आणि ज्या फिमेल आहे एकशे बारा प्लस सेफ असतील.
हे बघा, मी हा जो कट ऑफ सांगते दोन दोन मार्क कमी देखील येऊ शकतो. तो कसा येऊ शकतो बघा, एक विद्यार्थी आहे, मी आहे, माझं पी जीपर्यंत शिक्षण झालेलं आहे, मी जर अकरावी बारावीला सिलेक्शन घेतलं, माझं तर डी एड आहे, T E T paper one paper two देखील आहे, परंतु मला घ्यायचं आहे अकरावी बारावीला आणि माझं झालं समजा फॉर एक्झाम्पल मला एकशे वीस प्लस आहे आणि मी एन टी डीमध्ये, मग माझं झालं तिकडे, तर माझी खालची जागा ही रिकामी राहणार. तर त्यामुळे मग अशा प्रकारे होऊ शकतं की टोटल जागांचा नुसार जरी अंदाजा लावला तरी होऊ शकतं, पण आपण तसा विचार करतो. तर आपला आहे की एन कोणता झाला आपला एन टी डीचा मी एकशे मेलचा जो आहे एकशे दहा प्लस सांगेल आणि एन टी एन टी डीचा मेलचा एकशे दहा प्लस आणि फिमेल जे आहे एकशे आठ प्लस, तुम्ही सेफ आहात. झाले एन टीचे पूर्ण. त्यानंतर S B C, S B सीला जागा खूप कमी आहे, खूप कमी आहेत आणि त्याचबरोबर म्हणजे दोनशे नव्वदच जागा आहेत, परंतु विद्यार्थी देखील कमी असतात. तरी देखील जर त्या प्रमाणामध्ये विद्यार्थी असतील तर एकशे पंधरा प्लस मेलचा कट ऑफ लागू शकतो. एकशे वीसच्या पुढे कट ऑफ जास्त जाणार नाही, कारण संख्या एकशे वीसच्या पुढची कमी आहे. कट ऑफ जास्तीत जास्त एकशे दहा ते वीसच्या रेंजमध्ये असणार आहे, हे लक्षात घ्या. ऑदर कॅटेगरीचा, ओपनचा सोडू ना. त्यानंतर बघा, हा कट ऑफ एकशे पंधरा आणि फिमेलचा एकशे बारा तेरापर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर बघा ओबीसी, ओबीसीचा ओबीसीच्या जागा ज्या आहेत मित्रांनो चार हजार चोवीस जागा आहे. आता हा ओबीसीचा कट ऑफ कदाचित एकशे वीस प्लस जाऊ शकतो, एकशे पंधरा प्लस, परंतु एकंदरीत जागा बघता मी सांगेल की एकशे पंधरा प्लस मेलचा जाईल आणि एकशे बारा प्लस फिमेलचा जाईल. हा माझा अंदाज आहे, हा कमी जास्त होऊ शकतो कदाचित. मेलचा एकशे वीस प्लस जाईल आणि फिमेलचा एकशे पंधरा प्लस जाईल, पाच दहा मार्क इकडे तिकडे. कारण ओबीसीच्या बाबतीमध्ये म्हणजे ओबीसी आणि ओपनचा कट ऑफ जवळजवळ सारखाच लागतो आत्तापर्यंतच्या ज्या गोष्टी पाहता, एक दोन मार्क इकडे तिकडे. परंतु शिक्षक भरतीमध्ये टीईटी आणि सीटीईटी वाल्यांची पास असणाऱ्यांची संख्या आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण तिथे थोडंसं प्रिडिक्शन करण्यामध्ये कमी पडू शकतो. ईडब्ल्यू एसचा कट ऑफ मित्रांनो ओपन किंवा ओबीसीच्या एक दोन मार्क मार्क इकडे तिकडे, एक दोन मार्क जास्त नाही आहे. तर मी सांगेल ईडब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे तो एकशे बारा प्लस जो आहे तो मेलचा जाईल आणि फिमेल एकशे दहा प्लस. आणि ओपनचा कट ऑफ मित्रांनो एकशे वीस प्लस मेलचा जाईल आणि एकशे पंधरा प्लस फिमेलचा जाईल. आता ओपनचा कट ऑफ एवढा जास्त सांगण्याचा उद्देश असा की हे सगळे कॅटेगरीवाले सुरुवातीला ओपनमध्येच मोडतात, म्हणजे open open is open to all, open हे सर्वांसाठी खुलं असतं, ती पर्टिक्युलर कॅटेगरी नाही आहे. त्यामुळे तुम्हाला काय होतं की जेव्हा तुम्हाला जास्त मार्क्स असतात ॲटोमॅटिकली तुम्ही तिथे जातात आणि त्याचमुळे मग ओपनचा कट ऑफ जास्त लागू शकतो. मी सगळे कट ऑफ हे एकशे वीसपर्यंतच सांगितले आहे, कारण माझ्या मते एकशे वीसपेक्षा एकशे तीस आणि एकशे चाळीस लागणार नाही. ज्यावेळी पाच ते सहा हजार जागांची भरती झाली तेव्हा कास्टमध्ये एकशे तीस एकशे एकशे एकोणतीस, एकशे तीस, एकशे सत्तावीस, त्यानंतर E W S O B C एकशे पस्तीस, एकशे चौतीस आणि ओपन I think एकशे चाळीस अशा काही दरम्यान, अडतीस चाळीस अशा दरम्यान पहिली यादी लागली होती तेव्हा कट ऑफ लागला होता. त्या तुलनेमध्ये जागा जास्त आहे, पेपरची डिफिकल्टी लेवल आहे, म्हणून मी तीन पट खाली आलेले आहे. परंतु तरी देखील तुम्हाला एक गोष्ट अजून मी पॉझिटिव्ह सांगेल की यामध्ये मित्रांनो पाच पाच मार्क मा मायनस होऊ शकतात. मी सांगितलेल्या कट ऑफमध्ये पाच पाच मार्क मायनस होऊ शकतात. कोणत्या कंडिशनमध्ये? कदाचित कदाचित T E T one paper pass असणारेच विद्यार्थी कमी प्रमाणात मिळाले तर हा सगळा कट ऑफ नव्वद प्लस जाऊ शकतो. म्हणून शंभर प्लसवाल्यांनी शुअर राहा, नव्वद प्लसवाल्यांनी यस नो मध्ये राहा, त्यापेक्षा कमीवाल्यांनी बिलकुल हे धरू नका की माझं एक ते पाचला सिलेक्शन होईल. एक ते पाचला असणारे विद्यार्थ्यांचे जवळजवळ टी ई टी असणारे विद्यार्थी बऱ्यापैकी जास्त आहेत. आता हा झाला एक ते पाचचा कट ऑफ. आता बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगितलं जर आता हे इन जनरल सांगितलं, यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं समांतर आरक्षणामध्ये मोडत असाल तर तुम्हाला नव्वद किंवा ऐंशी मार्क्स असले तरी देखील तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. एक ते पाचमध्ये जागा जास्त असल्यामुळे हा कट ऑफ आपण शंभरपर्यंत धरलाय. मी शंभर म्हणजे अगदी मी शंभर कुणाला सांगितलं नाही तरी देखील समजा एस सी झालं किंवा काही ठिकाणी विजेच्या किंवा काही जागा ज्या आहेत त्या शंभर, एकशे दोन, एकशे तीन असं येऊ शकतं. पण आपण एक जस्ट एक स्टँडर्ड मी हे मेंटेन केलं की असं होऊ शकतं. त्यानंतर बघा एक अंदाजे अंदाजे मी सांगते की सहा ते आठ, नऊ ते दहा याचा कट ऑफ ना हा थोडासा आपण सब्जेक्ट वाईज मी तुम्हाला वेगळा नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल, तुम्ही तो नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, तो व्यवस्थित सांगेल. तरी देखील मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मागच्या वेळी जे सायन्स मॅथचं जे मेरिट होतं ना मित्रांनो ते खूप खाली आलं होतं. आज रोजी सहा ते आठसाठी नव्वद प्लस सायन्स मॅथवाले तुम्ही ओके राहा, म्हणजे तुमचं सिलेक्शन होणारच आहे एनी कास्ट ओपन देखील, कारण जागा भरपूर आहे. त्यानंतर जी इंग्लिश लँग्वेज आहे ते देखील तुम्ही शंभर किंवा एकशे पाच, एकशे एकशे पाच प्लस असाल ना कॅटेगरी, तुम्ही सेफ आहात. त्यानंतर मराठी लँग्वेज, मराठी किंवा इंग्रजी, सॉरी इंग्रजी झालं, मराठी एकशे दहा मार्क्स असायला हवे, जागा कमी आहेत मित्रांनो. समाजशास्त्र एकशे दहा प्लस किंवा एकशे पंधरा प्लस, खूप जागा कमी आहेत. तर एक अंदाज सांगितला, हे व्यवस्थित प्रेडिक्शन नंतर घेऊन येते मी, म्हणजे तुम्हाला थोडंसं क्लिअर होईल, यामधून क्लिअर करता येईल. त्यामध्ये आपण सहा ते आठ, नऊ ते दहा, अकरा बारा स्पेशल घेऊया. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. बघा मित्रांनो, हे सगळं जे आहे ना हे तुमच्यासमोर मांडण्याचा उद्देश एवढा की बरेचसे जण खूप त्यामध्ये कन्फ्यूज आहे. आता आता आणखी एक मुद्दा मला तुम्हाला इथे सांगायचा आहे की नेक्स्ट राऊंड होणार आहे. जरी इथे सिलेक्शन नाही झालं तर नेक्स्ट राऊंडमध्ये पुन्हा दोन दोन तीन तीन मार्कांनी, दोन मार्कांनी तरी शंभर टक्के कट ऑफ खाली येत असतो. नेक्स्ट राऊंड होणार आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं त्यांना देखील संधी मिळणार आहे, एडिट करण्याची संधी मिळणार आहे, जेणेकरून तुमच्या तुमच्या फॉर्ममध्ये आता बरेच जण आहेत आपल्या अभियोग्यताधारक ज्यांचं ज्यांनी डी एड टाकलेलंच नव्हतं, मग त्यांना प्रेफरन्स जनरेट झाले नाही, परंतु त्यांना आत्ता संधी मिळाली नाही. नेक्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला संधी मिळेल. मग अशा वेळी काय होतं की आता समजा कट ऑफ आला एकशे पंधरापर्यंत, कुठल्याही का कॅटेगरीचा घेऊ, समथिंग आला एकशे पंधरापर्यंत, ओबीसीचा कट ऑफ आला. आता तो उमेदवार ओबीसीचाच होता ज्याने एक ते पाचचे प्रेफरन्स तेव्हा टाकलेच नव्हते. आता यावेळी काय होणार की त्याला सगळ्यात आधी संधी मिळणार. मागच्या आता तेच झालं, काही असे असे विद्यार्थी होते, म्हणजे आम्ही बघितलं होतं की जे कास्टचे वगैरे कट ऑफ काही कास्टचे कमीमध्ये गेले होते, अचानक एकशे शेहेचाळीसवाला सिलेक्ट झाला, अचानक एकशे बावन्नवाला, मग बाबा हे अचानक कसे आले? तर मग त्यावेळी त्यांच्या त्यांना विचारपूस करता असं लक्षात आलं की आम्ही त्यावेळी प्रेफरन्स भरले नव्हते. मग हे असेच विद्यार्थी आहे की ज्यांनी आधी प्रेफरन्सच भरले नव्हते, मग त्यावेळी तुम्हाला संधी उलट जास्त मिळते, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. बरेचसे जण खूप पॅनिक झालेले होते की आम्हाला प्रेफरन्स भरता आले नाही, तर तुम्हाला नेक्स्ट टाइम एडिटिंगचा ऑप्शन मिळणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा कट ऑफ लागू शकतो, हे प्रिडिक्ट केलेलं आहे, यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, हे शंभर टक्के बरोबर असेलच असं मी सांगत नाही, परंतु मी सत्तर सत्तर नाही ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त असंच होऊ शकतं ना, वीस टक्के इकडे तिकडे फेरफार होऊ शकते. I hope माझं हे थोडीशी वेळ आणि मेहनत दिलेली आहे, तर I hope तुम्हाला आवडलं असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. बरेचसे जण विचारत असतात म्हणून मी विचार केला की आपण अशा प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करूया जेणेकरून बऱ्याच जणांपर्यंत हे पोहोचेल. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कारण यासाठी थोडीशी मेहनत घेतली आहे, थोडासा विचार केला आहे, थोडासा अभ्यास केलेला आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही आपलं पॅशन जर्नी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.